Sanej Ayurvedic food supplement and medicine. हृदयाचे विकार, मधुमेह, सोरायसिस, वेट मॉनिटरिंग. आमचा पत्ता: सनेज आयुर्वेदिक, हनुमान मंदिर शेजारी, नेहरू नगर, विजापूर रोड, सोलापूर. मोबाईल नंबर 8087021004 आणि 9763361004. सराईत गुन्हेगाराला पुणे पोलिसांच्या गुन्हे शाखेच्या युनिट 3च्या पथकाने अटक केली आहे. त्यांच्याकडून दोन पिस्टल आणि चार राऊंड असा एकूण 1,22,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केलाय. ही कारवाई सोमवार दिनांक 20 मे रोजी सायंकाळी 6:15 वाजण्याच्या सुमारास DP road येथील बोगनविला फार्मच्या मोकळ्या मैदानात केली. रोहन उर्फ दुध्या सुभाष चव्हाण, वयवर्ष 27, राहणार दारुवाला पूल, सोमवार पेठ, पुणे असं अटक केलेल्या सराईत गुन्हेगाराचं नाव आहे. युनिट 3चे पोलीस अधिकारी व कर्मचारी अलंकार पोलीस ठाण्याच्या हद्दीत पेट्रोलिंग करत होते. त्यावेळी सराईत गुन्हेगार दुध्या चव्हाण बोगनविला फार्मच्या मोकळ्या मैदानातील झाडाखाली थांबला असून त्याच्याकडे पिस्टल असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार पथकाने सापळा रचून त्याला ताब्यात घेतले. त्याची अंगझडती घेतली असता देशी बनावटीचे दोन पिस्टल आणि चार राऊंड व एक मोपेड असा एकूण 1,22,000 रुपयांचा मुद्देमाल जप्त केला. Paras mobile accessories and electronics. Mobile व TV रिपेरी, मोबाईल व सर्व डिश रिचार्ज. आमचा पत्ता: 34/2/39, 70 फूट road, new Padshahpeth, Solapur. Mobile number 7744996658 आणि 9545468473.